Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती 2025 संदर्भात महत्त्वाची माहिती जी आहे की शिक्षक अतिरिक्त होत आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या बातम्या येतात सोशल मीडियावर, त्या बातम्यांमध्ये किती सत्यता आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. आणि खरोखर शिक्षक भरती 2025 जे आहे कशा पद्धतीने होईल आणि होणार आहे किंवा नाही होणार आहे, होणार तर 100% होणार आहे, पण कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. जे नवीन अभ्यासधारक आहेत, ज्यांनी tait exam 2025 दिलेली आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण गोष्टी सांगणार आहे ज्या इथून समोर राबवल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा अगोदर एक व्हिडिओ आलेला आहे तो बघून घ्या, तो आहे नवीन एक बातमी आलेली होती त्याच्या संदर्भात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी आहे की आता सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये संच मान्यता 2024-25 जी आहे, तुम्हाला खरं वाटत नसेल तर एक मागचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी सांगितलंय की माननीय महेश पालकर सर जे आहेत त्यांनी संचालक जे आहेत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभाग पुणे यांनी सांगितलेलं आहे की 2024-25ची जी संच मान्यता आहे ती झालेली आहे किंवा ती कार्यरत आहे सद्यस्थितीमध्ये. आणि नंतर 2025-26ची संच मान्यतेनुसार जी आहे जी काही आकडेवारी समोर येईल ती आकडेवारी आपल्याला कळेल आणि त्यानुसार जे आहे बाकीची आकडेवारी शिक्षकांचा अगोदर समायोजन होईल आणि समायोजनानंतर जे आहे रिक्त पदसंख्या जी आहे ती कळेल. आता हे सरांनी सांगितल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्र राज्यामध्ये काही काही ठिकाणी जे आहेत तुम्हाला एक गोष्ट क्लिअर ठेवा की संच मान्यता केल्या जाते. संच मान्यतेमध्ये जी काही आकडेवारी समोर येईल त्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये शिक्षक जे आहेत त्यांचं प्रमाण कमी असू शकतं, काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील आणि काही ठिकाणी शिक्षकांची पदसंख्या चांगल्या प्रमाणामध्ये रिक्त आहे. ठीक आहे, तर मग या गोष्टी संच मान्यतेमध्ये तुम्हाला दिसतील आणि त्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ती जी रिक्त आकडेवारी आहे ती काही दिवसामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला फक्त ती आकडेवारी येईपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका घ्यायची. ती आकडेवारी एकदा समोर आली की तुम्हाला एकूण एक्झॅक्ट आकडेवारी किती आहे, टोटल रिक्त पद किती आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये ते कळेल. आणि ती जर एकदा रिक्त आकडेवारी आपल्याला कळली की नेमकं आपल्याला समजेल की किती पदांसाठी पदभरती होऊ शकते. कारण का जर रिक्त आकडेवारी जर समजा 10, 12, 15, 20 हजार, 25 हजार किंवा 30 हजार जेवढी काही रिक्त आकडेवारी असेल, जेवढी आकडेवारी जास्त भरेल तेवढी जास्तीत जास्त पदांसाठी पदभरती होईल. त्याच्यामुळे शिक्षक भरतीसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेस रिक्त आकडेवारी समोर येईल ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे संच मान्यता 2024-25चा जो 15 मार्च 2024चा जो GR आहे तो. आता 15 मार्च 2024च्या GR मध्ये असं काय आहे, तर 15 मार्च 2024च्या GR मध्ये काही गोष्टी होत्या आणि जी याचिका होती न्यायालयामध्ये तिचा निर्णय आलेला आहे. निर्णय जो आहे शासनाच्या बाजूने गेल्यामुळं किंवा निर्णय जो आहे शासनाच्या बाजूने लागलेला आहे त्यानुसारच नवीन संच मान्यता केल्या जाणार आहे किंवा जी संच मान्यता आहे ती केल्या जाणार आहे 15 मार्च 2024च्या GR नुसार. तर त्याच्यामध्ये संच मान्यता जी आहे त्याच्यामध्ये जे निकष आहेत त्या निकषानुसार जर बघितलं आपण तर शिक्षकांची आकडेवारी जास्त पदसंख्या रिक्त दाखवणार नाही, थोडीफार पदसंख्या जी आहे ती कमी रिक्त दाखवेल. त्याच्यामुळं जास्तही कमी येणार नाही असं नाही आहे. जेमतेम आकडेवारी जी आहे तुम्हाला शिक्षक पद भरतीसाठी बघायला मिळू शकते. पण हे आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा की शिक्षक अतिरिक्त होणार का, तर काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होणार, पण त्यांचं 20, 25, 30, 35, 100, 200 असे काही शिक्षक जे आहेत त्यात जे काही अतिरिक्त शिक्षक होतील, ज्यांची जी काही संख्या असेल त्या शिक्षकांचं अगोदर त्यांचं समायोजन करावं लागेल आणि समायोजनानंतर जी काही रिक्त पदसंख्या असेल ती आपल्यासाठी कामाची आहे. कशासाठी? शिक्षक भरती 2025 साठी. आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षक भरती 2025 साठी जागा येणार का, तर हो, संच मान्यता 2024-25 जी झालेली आहे त्यानुसार जी काही रिक्त आकडेवारी समोर येईल त्या रिक्त आकडेवारीमधली ज्या काही पदसंख्या असतील त्या पदसंख्या पूर्ण पदसंख्या ज्या आहेत त्या संदर्भात शासन ज्या काही आस्थापना आहेत त्यांना आदेश देईल की तुम्ही तुमच्या जाहिराती ज्या आहे पवित्र पोर्टलवर द्या, तुम्हाला आम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षक जे आहेत उपलब्ध करून देऊ पवित्र पोर्टल मार्फत. त्याच्यामुळं झडपी असेल, मनपा असेल, नपा असेल, खाजगी शैक्षणिक संस्था असतील, या सर्व आस्थापना ज्या आहेत स्वतःच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर देतील. आता एक महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की जर जाहिरात द्यायची असेल तर त्याच्या अगोदर संच मान्यता होणं खूप आवश्यक आहे. आता समजा एखाद्या शाळेला जर जाहिरात द्यायची असेल तर त्या शाळेची संच मान्यता 27 फेब्रुवारी एक डेट आहे, एक्झॅक्ट डेट मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, कदाचित 27 फेब्रुवारी आहे, कदाचित 27 फेब्रुवारी 2024 नंतरची तुमची संच मान्यता असेल तर त्यावेळेस तुम्हाला नवीन संच मान्यता करायची आवश्यकता नाही, पण त्याच्या अगोदरची जर असेल तर परत तुम्हाला नव्यानं जे आहे संच मान्यता करावं लागेल. ठीक आहे, त्याच्यामुळे जी काही आकडेवारी येईल ती आकडेवारी एकदा येऊ द्या, आकडेवारी आली की ती आकडेवारी जी आहे आपल्याला कळेल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, शिक्षक भरती किती पदांसाठी होणार आहे, किती पदसंख्या जे पवित्र पोर्टल भरल्या जाऊ शकते. तर बघा, 100% पद भरतीसाठी प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन आहे किंवा तो प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याला अजूनही मंजुरी मिळालेली नाहीये. जोपर्यंत ज्यावेळेस या कशावर प्रस्तावावर ज्यावेळेस सिग्नेचर होईल किंवा ज्यावेळेस या प्रस्तावाला मंजुरी मिळेल तर त्यावेळेस पदभरती एकूण किती टक्के होणार आहे, 100% पदभरती होणार आहे किंवा 80% पदभरती होणार आहे किंवा 70% होणार आहे. मागच्या भरतीमध्ये काय झालं होतं की 100% पदभरतीऐवजी फक्त 80% पदभरती केली गेली आणि त्यातली सुद्धा 10% पदं कपात करण्यात आली आणि नंतर 70% पदांसाठी पदभरती केली गेली. तरी सुद्धा 70% पदभरती किती, पदसंख्या किती आली, 70% पदांसाठी भरती झाली तरी पदसंख्या किती आली, 21,000 आली फेज 1 मध्ये आणि फेज 2 मध्ये 9-10 हजार आणि 2-3 हजार विदाऊट इंटरव्ह्यूच्या, म्हणजे एकूण 31-32 हजार पदांसाठी पदभरती झाली. ठीक आहे, तर अशा प्रकारची सिच्युएशन आहे. त्याच्यामुळे ही पदसंख्या तुम्हाला पवित्र पोर्टलवर येणाऱ्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल, जी संच मान्यतामध्ये निघेल ती. ठीक आहे, आणि आता विशेष शिक्षक भरती 2025 उमेदवारांनी काय करावं, तर सगळ्यात अगोदर महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सद्यस्थितीमध्ये पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन असेल, शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया असेल, संच मान्यतेबाबत असेल किंवा जाहिरातींसंदर्भात असेल, या काही सगळ्या गोष्टी आहेत. या संदर्भात ज्या काही update येतील त्या update तुम्हाला वेळोवेळी वेळोवेळी मिळत राहतील. तुम्हाला त्या वेळोवेळी घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये update मध्ये राहायचं आहे, काय झालं नवीन काय नाही झालं त्या संदर्भात तुम्हाला update घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरती प्रवाहामध्ये तुम्हाला कळेल की नेमकं चित्र काय आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर बरा आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर खूप छान आहे, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर नॉर्मल आहे, अशा विद्यार्थ्यांनी जे आहे जागा येतील. पण अशा विद्यार्थ्यांना आता एक गोष्ट होऊ शकते, दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या. जास्त जागा आल्या तर जास्त विद्यार्थ्यांना संधी मिळेल, कमी जागा आल्या तर कमी विद्यार्थ्यांना शिक्षक होण्याची संधी मिळेल. त्याच्यामुळे ऑब्वियस गोष्ट आहे की जर जागा जास्त आल्या तर जास्त जणांना संधी मिळेल. फक्त एवढं होऊ शकतं की संच मान्यता 15 मार्च 2024चा जो GR आहे त्याच्यानुसार थोडीफार पदसंख्या जी आहे शिक्षक पद भरतीसाठी कमी होऊ शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि ही पूर्ण माहिती होती. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, व्हॉट्सअप चॅनल जे आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. तिथे सुद्धा खूप सारे आपले जे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांनी व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलेला आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून काही फाईल असतील किंवा PDF असतील किंवा डॉक्युमेंट्स असतील काही किंवा पेपरमध्ये काही आलेल्या news असतील तर त्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलला सेंड केल्या जातात. ठीक आहे, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही दोघांना जॉईन नक्की करा. ठीक आहे, अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी होत्या. या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट कदाचित लक्षात आली असेल की शिक्षक भरती 2025 प्रक्रिया जी आहे ती होईल, फक्त ती थोडी गतिमान पद्धतीने होण्याऐवजी ज्या काही प्रक्रिया असतील त्या होतील, फक्त त्या थोड्या थोड्या हळूहळू पद्धतीनं राबवल्या जातील. सर्व प्रक्रिया होईल, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन सुद्धा होईल. नंतर संच मान्यता तर झालेली आहे, काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी बाकी आहे. त्या संच मान्यतेचं कामकाज झाल्यानंतर रिक्त पदसंख्या कळेल. अगोदर शिक्षकांचं समायोजन होईल. रिक्त पदसंख्या झाल्या शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतर रिक्त पदसंख्या एकूण किती बाकी आहे ती कळेल. त्याच्यानुसार किती टक्के पदांसाठी पदभरती करायची ती गोष्ट कळेल, ती ठरवलं जाईल. आणि त्याच्यानंतर मग आस्थापनांना जे आहे एका साईडला पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू होईल, दुसऱ्या साईडला आस्थापनांना सांगितलं जाईल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर की तुम्ही तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्या. जाहिराती पोर्टलवर येतील, नंतर विद्यार्थ्यांना पसंतीक्रम द्यावे लागेल आणि एकूण पदांसाठी जी काही आकडेवारी समोर येईल 10, 15, 12, 20, 25 हजार तेवढ्या पदांसाठी पदभरती केला जाईल. जाहिराती येतील, त्याला आपल्याला पसंतीक्रम द्यावे लागेल. पसंतीक्रम दिल्यानंतर मग आपला मेरिटनुसार जर नंबर लागला तर आपल्याला रेकमेंड केला जाईल मेरिट लिस्टनुसार, म्हणजे मेरिटनुसार, आणि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये किंवा विथ इंटरव्ह्यूमध्ये कुठे ना कुठे आपलं जिथे सिलेक्शन झालेलं असेल तिथे आपल्याला त्या गोष्टी पुढच्या प्रक्रिया ज्या आहेत त्या फॉलो कराव्या लागतील. तर अशा प्रकारची ही पूर्ण माहिती होती आणि या सगळ्या गोष्टी होत्या. विदाऊट इंटरव्ह्यू जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूची गरज नाही, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होतं, फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला जावं लागतं. आणि विथ इंटरव्ह्यूसाठी जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला अगोदर मुलाखत द्यावी लागते आस्थापनेवर. कोणी एखादी शाळा असेल किंवा खाजगी शैक्षणिक संस्था असेल तिथे मुलाखत झाल्यानंतर मग तिथून मुलाखतीमधून तुम्हाला जर निवडलं तर तुमच्या नावाची शिफारस केल्या जाते आणि नंतर तुम्हाला जॉईनिंग दिले जाते. ठीक आहे, आणि तुमचं सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. ठीक आहे, अशा प्रकारे ही पूर्ण माहिती होती आणि हा एक सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट व्हिडिओ होता. तर I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. आणि तुमचं काय ओपिनियन आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you so much, take care, bye bye.